बुलढाणा खातील खामगावात मानाच्या लाकडी गणपतीची नवीन वास्तूमध्ये प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानिमित्ताने शहरातून कलशयात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये नागरिक बालकांचा मोठा सहभाग होता. लेझीमच्या तालावर यात्रेचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. सुमारे एकशे तीस वर्षांपूर्वी स्थापन झालेली सहा फूट उंच लाकडी गणेश मूर्ती खामगावकरांच्या श्रद्धेचे केंद्र असून विसर्जन मिरवणुकीत मानाचा मान मिळतो. नवीन वास्तूमध्ये प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते.
आज हा मानाचा गणपती जो लाकडी गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि याची परंपरा म्हणजे एकशे तीस वर्षापूर्वीपासून हा मानाचा गणपती राहिलेला आहे आणि सर्व गणपती मिरवणुकीमध्ये अग्रस्थानी राहतो आणि त्याच्यानंतरही पूर्ण मिरवणूक सुरू होते. तर आज त्याला आपण या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि याची स्थापना इथे करत आहोत. आणि आजच्या दिवशी आपण सो- सकाळी साडेआठला कळश यात्रा पूर्ण गावामधून मिरवणूक काढून आणि गणपती इथं स्थापन करीत आहे. आता आज आता तेव्हा प्राणप्रतिष्ठा इथं बारा वाजता होणार आहे आणि नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे.